श्री शिवमहापुराण अध्याय 15वा. यामध्ये आपण मनुष्याच्या सृष्टीचे वर्णन ऐकणार आहोत. चला तर अध्यायाला सुरुवात करूया. वायू म्हणाला, या परमेश्वर श्री शंकरापासून चिरकाल राहणारी शक्ती मिळाल्यावर ब्रह्मदेवाने मैथुनापासून उत्पन्न होणारी सृष्टी उत्पन्न करण्याचा विचार केला. मग ब्रह्मदेवच आपण स्वतः अर्धशरीर बायको आणि अर्धशरीर पुरुष असा झाला. ज्या अंगाने बायको झाला त्या अंगापासून शतरूपा नावाची स्त्री झाली. ज्या आपल्या शरीराच्या अर्धभागाने ब्रह्मदेव पुरुष झाला त्या शरीरापासून विराट ब्रह्मदेवाने विराजास उत्पन्न केले. तोच पूर्वीचा स्वयंभुव पुरुष होय. त्याला स्वयंभू मनु असेही म्हणतात. ती देवी शतरूपा अतिशय कडक तपश्चर्या करून तपश्चर्येच्या सामर्थ्याने अतिशय तेजस्वी अशा मनुचीच बायको झाली. त्या स्वयंभू मनूपासून शतरूपेला दोन मुले झाली. त्यांची नावे प्रियव्रत आणि उत्तानपाद अशी होती. पुत्रवान लोकांच्या पोटी उत्पन्न झालेल्या पुत्रांमध्ये हे दोघे श्रेष्ठ होते. आणखी स्वयंभू मनूपासून शतरूपेच्या पोटी दोन मुली जन्माला आल्या. त्या दोन मुलीपासूनच या सर्व प्रजा उत्पन्न झाल्या आहेत. त्या मुलींची नावे आकृती असे असून दुसरीचे प्रसूती असे होते. स्वयंभू मनूने आपली प्रसूती नावाची मुलगी दक्षास दिली आणि रुची नावाच्या प्रजापतीला आकुती नावाची मुलगी दिली. ब्रह्मदेवाचा मानसपुत्र रुची यापासूनच आकृतीच्या पोटी एक मुलगा आणि एक मुलगी असे स्त्री पुरुष जन्मले. मुलाचे नाव यज्ञ असे असून मुलीचे नाव दक्षिणा असे होते. त्या दोघांनी ह्या जगाची वृद्धी केली. स्वयंभू मनूच्या मुलीच्या म्हणजेच प्रसूतीच्या पोटी दक्ष प्रजापतीने 24 मुली उत्पन्न केल्या. त्या सर्वजण या जगाच्या माताच होत. त्यांची नावे श्रद्धा, लक्ष्मी, धृती, पुष्टी, तुष्टी, मेधा, क्रिया, बुद्धी, लज्जा, वपू, शांती, सिद्धी, कीर्ती अशी होती. या दक्ष प्रजापतीच्या 13 मुली धर्माच्या बायका झाल्या.
या त्याहून बाकी उरलेल्या लहान लहान सुंदर डोळे असणाऱ्या 11 मुली होत्या. त्यांची नावे ख्याती, सती, संभूती, स्मृती, प्रीती, क्षमा, सन्नती, अनसूया, ऊर्जा, स्वाहा आणि स्वधा अशी होती. त्या 11 मुलीस भृगु, शर्व, मरीची, अंगिरा, पुलह, ऋतू, पुलस्त्य, अत्री, वसिष्ठ, पावक, पितर यांनी अनुक्रमाने एक एका मुलीस ऋषीश्वरहो आपली बायको करून घेतले. कामापासून यशापर्यंत जे 13 मुले होती ते धर्मप्रजापतीस श्रद्धा वगैरे 13 बायकांपासून एक एकीपासून एक एक जन्माला आले. ते सर्वजण वरचेवर सुख भोगणारे असे होते. अधर्माला हिंसेच्या पोटी निकृती वगैरे मुलगे जन्मली. ते सर्वजण अधर्म लक्षणांचे म्हणजेच दुष्ट लक्षणी होते आणि उत्तरोत्तर म्हणजेच एकापेक्षा एक दुःख देणारे होते. त्यास बायका नव्हत्या व मुलेही नव्हती. ते सर्व अनियमितपणाने वागणारे होते. या सर्वांस तामस सर्ग असे नाव होते. हा सर्ग अधर्माला वाढविणारा होता. जी दक्षाची मुलगी सती नावाची रुद्राची आवडती बायको होती, तिने आपल्या नवऱ्याची निंदा आपणास ऐकावी लागली म्हणून रागारागाने आपला देहत्यागच केला. तिने आपल्या वडिलांची म्हणजेच दक्षांची, आपल्या आईची म्हणजेच प्रसूतीची, आपल्या सर्व नातलग गोतलकांची सुद्धा फार निंदा केली आणि आपण पुढे हिमालय पर्वतापासून मेनेच्या पोटी जन्मास आली. रुद्रानेही त्या पूर्वजन्मातील आपल्या स्त्रियेला पाहून आपल्यापासून आपल्यासारखेच पराक्रमी असंख्यात रुद्र उत्पन्न केले, हे मागे सांगितलेच आहे. भृगुला ख्यातीच्या पोटी लक्ष्मी नावाची मुलगी झाली. ती पुढे श्री विष्णूची बायको झाली. धाता आणि विधाता या नावाचे दोन देव प्रत्येक मन्वंतरात फिरणारे होते. त्यांचे मुले, नातू वगैरे शेकडो हजारे स्वयंभू मन्वंतरात होऊन गेले. त्या सर्वात भार्गव असे म्हणतात. मरीची ऋषीपासून संभूतीच्या पोटी पौर्णिमा नावाची मुलगी झाली. आणखीही 4 मुलीच झाल्या. त्याचे वंश सर्व जगात प्रसिद्ध आहेत. त्यांच्या वंशात तो काश्यप ऋषी जन्मला. त्यास मुलगे पुष्कळ होते. अंगिरस ऋषीची बायको स्मृती हिच्या पोटी 2 मुले झाली. त्यांची नावे आंग्रीत आणि शरभ अशी होती. आणखी तशाच चार मुलीही झाल्या. त्यांची मुलगे व नातू आजपर्यंत शेकडो हजारो होऊन गेले. पुलस्त्याची बायको प्रीती हिच्या पोटी दंभोग्नी नावाचा मुलगा झाला. स्वायंभुव मनूच्या वेळी पूर्वजन्मात जो अगस्त्य नावाचा ऋषी होता त्याच्या वंशात जन्मलेल्या पुष्कळ लोकांस पौलस्त्य असे नाव पडलेले होते. पुलह प्रजापतीची बायको क्षमा नावाची होती. तिचे पोटी तीन मुले जन्मली. त्यांची नावे कर्दम, आसुर्य आणि सहिष्णु अशी होती. ते तिघेजणही दक्षिणाग्नी, गार्हपत्य आणि आहवनीय या तीन अग्नीसारखे शुद्ध आणि तेजस्वी होते. त्यांचा वंश जगात प्रसिद्ध झाला. ऋतूपासून सन्नतीच्या पोटी ऋतूसारखेच पराक्रमी मुलगे जन्मले. त्यांना बायका आणि मुले वगैरे काहीच नव्हती. ते सर्वजणच ब्रह्मचारी होते. त्या मुलांची संख्या 60,000 होती. त्यांना बालखिल्य असे म्हणतात. ते सर्वजणच सूर्याला वेढा घालून दररोज मांड्या नसलेल्या अरुणाच्या पुढे सूर्याबरोबर चालतात. अत्रीची बायको अनुसूया हिला अत्री ऋषीपासून 5 मुलगे झाले. त्यास आत्रेय असे म्हणतात. आणखी एक मुलगी झाली. तिचे नाव श्रुती असे असून तिला पुढे शंखपद नावाचा मुलगा झाला. अत्री ऋषीच्या 5 मुलांची नावे सत्यनेत्र, हव्य, आपोरमूर्ती, शनैश्चर आणि सोम अशी होती. या 5 जणांस आत्रेय असे म्हणतात. या महात्मा आत्रेयांचे स्वायंभू मन्वंतरात शेकडो हजारो मुले आणि नातू होऊन गेले. वसिष्ठ ऋषीला ऊर्जेच्या पोटी 7 मुलगे झाले. त्या सातही जण बंधूंची एक वडील बहीण पुंडरिका नावाची होती. तिची कवर. त्या 7 जणी वसिष्ठाच्या मुलांची नावे त्या 7 जण वसिष्ठाच्या मुलांची नावे रजोगात्र, ऊर्ध्वबाहू, सवन, आनय, चय, सुतपा आणि शुक्र अशी होती. त्या महात्म्या वसिष्ठपुत्रांची गोत्रे त्यांच्या नावावरूनच पडली होती. ते वंश स्वायंभुव मन्वंतरात शेकडो लक्ष होऊन गेले.
असा हा ऋषीचा वंश क्रमापासूनच तुम्हाला अगदी थोडक्यात सांगितला. ब्राह्मणहो, हा सविस्तर रीतीने सांगू म्हटले तर सांगता येणे शक्यच नाही. जो हा रुद्रस्वरूप अग्नी ब्रह्मदेवाचा मानसपुत्र होता त्याची बायको स्वाहा नावाची होती. तिच्या पोटी अतिशय पराक्रमी असे तीन मुलगे होते. त्यांची नावे पावक, पवमान आणि शुची अशी होती. एकमेकांवर एक पदार्थ घासले म्हणजे त्यापासून उत्पन्न होणाऱ्या अग्नीस पवमान असे म्हणतात. विजेचा जो अग्नी असतो त्यास पावक असे म्हणतात. आणि सूर्य प्रकाशमान असता त्याच्या उन्हाने सूर्यकांत होण्यापासून जो अग्नी उत्पन्न होतो त्यास शुची असे म्हणतात. हव्यवाह, कव्यवाह आणि सहरक्षा अशी तीन नावे असणारे अग्नी आहेत. त्या तिघांचे अनुक्रमाने देव, पितर आणि आसुर असे तीन मुले होती. त्यांचे मुलगे आणि नातू 49 आहेत. ते काम्य, नैमित्तिक आणि नित्यकर्म या तीन कर्मात राहतात. ते सर्वजण तपस्वी आहेत असे जाणावे. तसेच ते सर्वजण व्रत पाळणारे आहेत. ते सर्व रुद्रस्वरूपच असून सर्वजण रुद्राची शक्ती करण्यास दक्ष असतात. यासाठी जर कोणी काहीही वस्तू अग्नीच्या मुखात अर्पण केली तर ते दान शिवाला उद्देशून अर्पण केल्यासारखेच आहे, यात काही संशयच नाही. याप्रमाणे या अग्निविषयी विचार जसा होतो तसा तुम्हाला सांगितला. हे ब्राह्मणहो, आता ह्यापुढे फारसा विस्तार न करता पितरांविषयी विचार तुम्हास सांगतो. पितृशरीर धारण करून सृष्टी उत्पन्न करणाऱ्या त्या ब्रह्मदेवापासूनच त्यावेळी वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर हे सहा ऋतू उत्पन्न झाले. त्यासच पितृ असे म्हणतात. ज्या अर्थी स्थानाचा अभिमान धारण करणाऱ्या त्या पितरांचे स्थानही सहा ऋतूतच आहे, त्या अर्थी त्या ऋतूलाही पितृ असे नाव पडले असे वेदांतील वाक्य सांगते.
ज्या अर्थी ऋतूमध्ये सर्व स्थावर जंगम विश्व उत्पन्न होते त्यामुळे त्या पितरांस आर्तव असेच प्रसिद्ध नाव पडले. याप्रमाणे ऋतुकालाचा अभिमान बाळगणाऱ्या या पितरास ऋतुत्व, आर्तत्व आणि पितृत्व अशी तीन धर्मे मिळाली. ती तीनही धर्म एकाच अर्थाची आहेत. सर्व मन्वंतरात ते अभिमानी, मोठे धनवान आणि मोठ्या मनाचे पितर ढगाच्या आश्रयाने राहतात. पितरांचे अग्निष्वात्त आणि बर्हिषद असे दोन भेद आहेत.
त्यातील अग्निष्वात्तास अयज्व असे म्हणतात आणि बर्हिषदास यज्व असे म्हणतात. हे दोन्हीही पितर गृहस्थाश्रमी आहेत. स्वधेला पितरांपासून दोन मुले झाल्या. त्या लोकात प्रसिद्ध आहेत. एकीचे नाव मेना असे असून दुसरीचे नाव धरणी असे होते. या दोघी मुलींनी हे सर्व जग रक्षण केले आहे. अग्निवाप्त पितरांची मुलगी मेना आणि बर्हिषद पितरांची मुलगी धरणी. मेना ही हिमालयाची बायको झाली. तिचे पोटी मैनाक आणि कौच नावाचे दोन मुले झाले व गौरी आणि गंगा नावाच्या दोन मुलीही झाल्या. त्यात गंगेला शंकराच्या शरीराचा स्पर्श झाला असल्यामुळे ती लोकास पवित्र करणारी झाली. मेरू पर्वताची बायको धरणी हिच्यापासून मंदार पर्वत जन्मास आला. त्या मंदार पर्वतावर सर्व तऱ्हेच्या उत्तम उत्तम औषधी आहेत आणि त्यावर मोठमोठ्या चित्रविचित्र सुंदर गुहासुद्धा आहेत. मेरू पर्वताचा पुत्र तोच मंदर पर्वत मोठा भाग्यशाली आहे. त्याने मोठी खडतर तपश्चर्या करून तपश्चर्येच्या सामर्थ्याने प्रत्यक्ष श्री शंकराने मुख्य राहण्याचे स्थान आपणच झालं. पुन्हा त्या धरणीला मेरू पर्वतापासून तीन मुली झाल्या. हे सर्वांस माहीतच आहे. त्यांची नावे वेला, नियती आणि अयती अशी होती. त्यापैकी आयती आणि नियती ह्या दोन्ही मुली भृगु ऋषीच्या दोन मुलांच्या दोन्ही बायकाच झाल्या. त्यांचा वंश स्वायंभुव मन्वंतरात पूर्वी सांगितलाच आहे. सागराची वेला ही बायको झाली. तिला समुद्रापासून एक फारच सुंदर सुशील मुलगी झाली. तिचे नाव सवर्णा असे होते. ही समुद्राची मुलगी सवर्णा सामुद्री ही प्राचीनबर्हीची बायको झाली. प्राचीनबर्हीपासून सुवर्णेच्या सामुद्रेच्या पोटी 10 मुले झाली. त्या सर्वांस प्राचेतस असे म्हणतात. ते सर्वजणच धनुर्विद्येत फार निष्णात होते. चाक्षुष मनूच्या वेळी श्रीशंकराचा शाप झाल्यामुळे दक्ष प्रजापतीने स्वायंभुव मनूच्या मन्वंतरात या 10 प्राचेतसांचा मुलगा झाला होता. याप्रमाणे धर्म वगैरे महान महान सामर्थ्यवान ब्रह्मदेवाचे मानसपुत्र होते. त्यांचे वंश मी तुम्हाला सांगितले.
ते वंश इतके श्रेष्ठ होते की ते मोठमोठ्या वेदास देखील मान्य होते. ते सर्व वंश यज्ञयागादिक क्रिया करणारे होते. त्यास मुलेबाळे वगैरे पुष्कळ होती व त्या वंशात मोठे मोठाले ऋषी जन्मास आल्यामुळे त्या वंशात एक प्रकारचे महत्त्व होते. हा सर्व प्रजांचा समुदाय ब्रह्मदेवापासूनच उत्पन्न झाला. याची सर्व गणती करू लागली तर 100 कोटी ऋषी देखील पुरणार नाहीत. राजांचा जो वंश आहे तोही दोन प्रकारचा चालू आहे. त्याला सूर्यवंश आणि चंद्रवंश अशी दोन नावे आहेत. ती दोन्ही वंश पृथ्वीवर पुण्यकारक मानली आहेत. इक्ष्वाकू, अंबरीश, ययाती, नहुष वगैरे जे जे पुण्यश्लोक, कीर्तिमान आणि प्रसिद्ध राजे झाले ते देखील याच वंशात जन्मले आहेत. याखेरीज आणखी अनेक दुसरे राजे मोठे पराक्रमी आणि कीर्तिमान होऊन गेले. ते पूर्वी सांगितले आहे. आणखी पुन्हा तेच ते सांगत बसण्यात काय फळ आहे? का तर ज्या ठिकाणी ईश्वराची कथा चालली आहे त्या ठिकाणी दुसऱ्याच भलत्या सलत्या गोष्टी सांगत बसणे सज्जनास गमत नाही, संमत पडणार नाही. यासाठी यापेक्षा जास्त विस्ताराने सांगावेसे मला वाटत नाही. ईश्वराची कथा सांगत असता सहज ओघास आले म्हणून ईश्वराच्या प्रभावालाच जास्त बळकट येण्यासाठी हे शिवसृष्टीचे प्रकार वगैरे सांगितले. आता सांगितले तितकेच पुरे आहे. याप्रमाणे शैव नावाच्या महापुराणातील वायव्य संहितेच्या पूर्व भागापैकी स्वायंभुवंशाचे वर्णन नावाचा हा 15वा अध्याय येथेच संपला. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.